चैत्राली लिखित पैलतीर नेशील भाग 19. तुला साधं मागे पुढे बघून चालवता येत नाही का ग सायकल? नितीश त्या नवख्याची कॉलरला धरून तसं ओढतच तिच्याजवळ आणतो आणि तिला रागवत बोलतो. तिचं मात्र त्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. काऊ, मी तुझ्याशी बोलत आहे, तो तिला हलवत बोलतो तशी ती भानावर येते. तो तिचं नाव घेत आहे हे ऐकताच तिच्या सर्व मैत्रिणी आश्चर्याने एकमेकींकडे पाहायला लागतात. आधीच त्या सर्व एकटक त्यालाच इतका वेळ पाहत होत्या आणि हा हँडसम कोण असेल याचाच सगळ्याजणी विचार करत होत्या. पण आता काऊच्या ओळखीचा आहे म्हटल्यावर तर काय ह्या मुली हवेतच होत्या. अहो सर, पण हा तर गेले 2 महिने काऊला त्रास देतोय. कावेरी काही बोलतच नाही हे पाहून सीमा आपली सायकल स्टँडला लावून त्यांच्याजवळ येत बोलली. आणि तरीही काऊ तू शांत आहेस. आता मला समजलं की काल कॉलेज सुरू होते हे लक्षात आल्यावर तुझा चेहरा का पडला होता. तो आपल्याच नादात बोलत होता, पण इकडे सीमा तिला काऊ असं म्हणून चिडवत होती आणि ती तिला हळूच मारत होती. तर तो नवख्या मात्र या तिघांकडे गप्प राहून पाहत होता. ए पशा, परत जर मला दिसला ना हिच्या मागं तर आबासाहेबांना तक्रार करेल बघ. नितीश गोड धमकी देत त्या नवख्याला बोलतो. तसा हा त्याला ओळखतो हे पाहून दोघी चकित होऊन त्या दोघांकडे पाहायला लागतात. हा तो मामाचा मुलगा आहे असं बोलून नितीश त्याची कॉलर सोडवत त्याला जा म्हणून सांगतो. आता आबासाहेबांची धमकी मिळाली आहे म्हटल्यावर तो पशाही निघून जातो. त्या दोघी एकमेकींना पाहतात आणि बरं आम्हीही जातो म्हणून निघून जातात. तोही मग त्या सायकलकडे जाईपर्यंत पाहत असतो. अगं काऊ, तुझी सायकल तर पंक्चर आहे. त्याचं एकदम तिच्या सायकलच्या पहिल्या चाकाकडे लक्ष जातं. तसं आता काय करायचं या नजरेने ती सीमाकडे पाहते. चल मी तुला आज सोडतो, सायकल इथेच लाव, नंतर मी पंक्चर काढून परत कॉलेजला पार्किंगमध्ये लावेल. तो तिच्या सायकलची चावी काढून घेतो आणि पुढे जात बोलतो. तिच्याकडे दुसरा त्यामुळे काहीच ऑप्शन नसतो. तीही मग त्याच्या मागे जाते. आज ती अशी पहिल्यांदाच बाईकवर बसत असते आणि तेही एका माणसाच्या. तिला बसताना ऑकवर्ड वाटत असतं, त्यामुळे ती थोडं अंतर ठेवूनच एका साईडला बसते. तेवढ्यात सीमा तिला खुणावते की काळजी करू नको, मी मागे आहे. तसं तिला हायसं वाटतं. काळजी करू नकोस, मी तुला काही पळवणार नाही. त्या दोघींच्या खानाखुणा तो साईड आरशातून पाहत असतो आणि त्याचं त्यालाच हसायला येतं की झाशीची राणी, त्याची झाशीची राणी त्याच्याच गाडीवर बसायला घाबरत आहे.
पण तिला ते समजत नाही की तो काय बोलला. अरे चिल, तुझ्या मैत्रिणीला सांग आपल्या पुढे सायकल चालव, मागे नको. म्हणजे परत आतासारखा काही प्रॉब्लेम आला तर तिला परत मला हिरोगिरी, म्हणजे परत आतासारखा काही प्रॉब्लेम आला तिला तर परत मला हिरोगिरी करायला. तो हसतच हेल्मेट घालत बोलतो. म्हणजे तुम्ही तिलाही असंच वाचवायला जाणार? ती त्याच्या खांद्यावर हलकेच हात ठेवत बोलते. तिला कळतच नव्हतं ती अशी का रागवली त्याच्या वाक्यावर. हो, आता जर तुझी मैत्रिणी संकटात असेल तर नको का जायला? तो एकदा आरशात तिला पाहत बाईक स्टार्ट करतो. तिच्या चेहऱ्यावरची अपेक्षित असलेली नाराजी मात्र त्याला जाणवली नाही, कारण तिने आपला चेहरा निर्विकार ठेवला होता आणि दुसरीकडे वळवला ही तो पाहत होता हे लक्षात येताच. पण झाला ना गैरसमज दोघांचा तिथेच, कारण आपण तसं बोलून तिला काहीच फरक पडला नाही, म्हणजे तिला आपल्याबद्दल काहीच वाटत नसावं असं त्याला वाटलं, असं त्याला कॉलेज येईपर्यंत वाटत राहतं. तर तिकडे मॅडमना ते साधारण सर्वांनाच अशी मदत करतात, खास आपल्याला असं काही नाही असं तिला वाटलं. तीही याच विचारात तशीच कॉलेज येताच त्याच्या बाईकवरून उतरतेही आणि सीमाबरोबर निघूनही जाते. तिनं साधं आपल्याकडे बघून बायही म्हटलं नाही ना साधं thanks. ती तशीच जाताच त्याचा मूड ऑफ होतो. नाही नितीशराव, तुम्ही जो तिच्याबद्दल विचार करता तसा विचार तुमच्या झाशीच्या राणी नाही करत तुमच्याबद्दल. तसंही हा विषय इथं संपवा, कारण तुम्हा दोघात वयाचं अंतर जास्त आहे. पण का माहीत नाही तिच्या त्या निळाशार डोळ्यांनी माझ्यावर काय जादू केली आहे. काल रात्रभर ठरवलं होतं तिला इग्नोर करायचं म्हणून. सकाळी ते मोठ्या मुश्किलीने केलंही, जेव्हा तिने तिची गोड स्माईल दिली होती तेव्हा. पण तो बाईक चालवता चालवता विचार करत असतो. पण त्या पशाने दिलेला तिला त्रास मला सहनच झाला नाही. तिला माझ्याशिवाय दुसऱ्याने केलेला तो स्पर्श मला आवडला नाही. तो पशा होता म्हणून वाचला, पण आणखीन जर कोणी असतं तर नक्कीच आज तिथेच स्वाहा झालं असतं. आजच पशाला वॉर्न केलं पाहिजे की दूर राहा म्हणून, ती माझी झाशीची राणी आहे म्हणून. तो स्वतःशीच बोलत होत असतानाच तो चमकतो. माझी? इथे अजून तिला आवडतोच की नाही ते माहीत नाही नितीशराव, आणि ती लगेच तुमच्या झाल्या पण. पण तरी मी त्याला दूर राहायला सांगणार आहे, नाहीतर महासाहेबांशी बोलावं लागेल. तो तिच्या लावलेल्या सायकलपाशी तो तिची लावलेल्या सायकलपाशी विचार करेपर्यंत पोचला देखील होता. शेवटी आधी पश्याला समजून सांगायचं, नाहीच समजलं तर मासाहेब आहेतच, हा ठराव मनाशी पास करून तो ती सायकल गॅरेजमध्ये घेऊन पंक्चर काढून परत कॉलेजमध्ये तिची चावी शिपाईतर्फे देऊन आपल्या कामासाठी शहरात बाईक घेऊनही गेला. परत याच विचारात की आता आपणच तिच्यापासून जरा दूर राहायचं. ना किसी को पास आने देना है उसके, ना खुद को उसके करीब जाना है, या वचनावर आपले सर बांधील झाले आहेत. मनात तिच्याविषयी असलेल्या प्रेमाच्या भावनाही बनल्या आहेत नितीशरावांच्या, पण अजून काऊला काय वाटतंय ते कळालं नाही. कळेल तेव्हा कळेल तिलाही. पण तोपर्यंत तुम्ही वाचत राहा माझी ही कथा पैलतीर नेशील. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल Subscribe केला नसेल आणि अशाच कथा माझ्या ऐकायच्या असतील तर आजच Subscribe करा. Thank you.